तोफावरती गोळे सहजासहजी यायचे, कारण किल्ले वरून खाली तोफेचा मारा करायचा म्हटला तर सहजासहजी तोफेचे गोळे यायचे आणि खालून किल्ल्याच्या वर यायचं म्हटलं तर तोफा समोर येणं गरजेचं होतं. आणि मग खंडेराव होळकरांनी आपल्या तोफखाना प्रमुखाला सांगितलं की तुम्ही तोफा समोर घ्या. तसं तोफखाना प्रमुख म्हणाला, मी तोफा तर समोर घेईन पण वरचे तोफ गोळे आपल्या अंगावरती येतील. तसं तोफखाना प्रमुखांनी नकार दिला. त्यावेळी खंडेराव होळकरांनी सांगितलं, आपल्याला जर किल्ला जिंकायचा असेल तर तोफा समोर घेणं गरजेचं आहे. तसे खंडेराव होळकर स्वतः त्यांनी तोफा समोर घेतल्या आणि तोफेला बत्ती दिले. एक दोन तोफेचे गोळे झाले. त्या कुंभीचा किल्ल्याचा बुरुज ढासळला आणि वरून सुद्धा सूरजमल जाटाच्या तोफेचे गोळे आग ओकतच होते आणि बघता बघता सूरजमल जाटाचे तोफेचे गोळे समोरून वरून किल्ल्यावरती येत होते आणि एक गोळा खंडेरावाच्या छातीवर येऊन धडकला आणि खंडेराव होळकर रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले. तिथंच खंडेराव होळकर शहीद झाले. आणि ही वार्ता आजूबाजूच्या परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली इंदोर महेश्वरच्या वातावरणामध्ये आणि सगळ्यांची कुजबूज चालू झाली की आता अहिल्याबाई होळकर सती जाणार, अहिल्याबाई होळकर सती जाणार. खंडेरावांना दहा राण्या होत्या, पैकी नऊ राण्या सती गेल्या. पण अहिल्यादेवी होळकरांनी निक्षून सांगितलं, मी सती जाणार नाही, मी जगेन या लोकांसाठी, मी लढेन या लोकांसाठी. आणि तिथून अहिल्याबाई होळकरांनी.